नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आपण निघालोय कोकणातील एक अप्रतिम ठिकाण म्हणजेच रत्नागिरीच्या ट्रिपसाठी. रत्नागिरीसोबतच आपण दापोलीमधली पण काही ठिकाणं कव्हर करणार आहोत. आपली ही कोकण ट्रिप तीन दिवसाची असणार आहे. पहिल्या दोन दिवसात आपण रत्नागिरीमधली ठिकाणं तर राहिलेल्या तिसऱ्या दिवशी आपण दापोलीमधली ठिकाणं कव्हर करणार आहोत. तर पहिल्या दिवशी आपण सध्या सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेले kasheli beach, तर त्यासोबतच श्री गणेश भक्तांचे आवडते ठिकाण म्हणजेच ganpatipule, ही दोन ठिकाणं आपण कव्हर करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या ratnagiri ट्रिपला आणि त्यासोबतच आपल्या व्लॉगला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आम्ही सर्व फॅमिलीसोबत ratnagiri आणि दापोलीची ट्रिप करायला आलो आहे. तीन दिवसाची ट्रिप आहे. तर पहिला दिवस आहे रत्नागिरीचा. लास्ट इयरला आम्ही आलो होतो, मालवण आणि ratnagiri केली होती, तर तेव्हा मी पूर्ण फॅमिलीसोबतच आलो होतो आणि तेव्हा व्लॉग नव्हते केले. पण यावर्षी ज्या लास्ट टाईमला जागा कव्हर केल्या होत्या त्या नाही आहेत, यावेळी जरा नवीन जागा आहेत. या या सर्व बघा दिसतंय काय?
कशात याच्यात दिसू
मग काय दिसाल?
पण पण
संजय त्या आकाश दा
तो वाघ
आला तर
वाघ
चल.
चल उचलून नाही, चल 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 हा चल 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 चल.
आज आपला पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस आपला रत्नागिरीमध्ये असेल. तर रत्नागिरीमधले सगळ्यात फेमस जो आता इंस्टाग्रामवर बीच आहे, devghali beach किंवा kasheli beach बोलतात, तर पहिला ठिकाण तोच आहे. आम्ही रात्री बारा वाजता निघालो आणि आत्ता साडेदहा वाजलेत. चालतोय आम्ही, कारण आमची पस्तीस सीटर बस होती, ती पूर्ण बीचपर्यंत नाही जाऊ शकत म्हणून ती खालीच ठेवली. आणि आता आम्ही जवळजवळ वीस मिनिटाचा रस्ता आहे चढणीचा, तो चालत चालत चाललो आहे.
हा
आम्ही बस खालीच ठेवली आणि आता चालत चालत चाललो आहे.
हा आमच्या बसचे टायर घासले आणि आमचे पण पाय घासले चालून चालून.
टाय चालून चालून म्हणजे सतरा वीस सीटरपर्यंत बस पूर्ण जाऊ शकते किंवा कार, पण त्यापेक्षा मोठी असेल तर चान्सेस खूप कमी आहे जायचे. विकेंडला तर जातच नाहीत, वीकडेला जाऊ शकता समजा.
वीस ते पंचवीस मिनटं चालून झाल्यानंतर समुद्र दिसला आहे, पण जी इंस्टाग्रामवर फेमस ज्या रील येतात तो स्पॉट अजून आम्हाला भेटलाय नाही. तिकडे चाललोय, तो भेटला की तो शूट करायचा आहे मेन.
मग हा कॅमेरा आहे ना पुढचा?
हा बा हा कॅमेरा आहे, हा बा हा आहे ना तो कॅमेरा आहे, हा ट्रायपॉड बोलतात याला. तो पकडायचा आणि त्याने शूट होत करायचा आपण.
हो पण
तो का तो पॉईंट दिसतोय तो इंस्टाग्रामवर खूप फेमस आहे. इकडून रस्ता आहे आता जायचा इकडून, तिथून तसा खाली जातो आणि दाखवतो. पाणी अक्षरशः निळं आहे, म्हणजे एकदम साफ पाणी आहे. ह्या बघा, या अशा पायऱ्यात जायला जरा सांभाळून जायला लागतंय. गोप्रोची मेमरी मी चेक नाही केली, मेमरी फुल झालंय. जरा मोबाईलने शूट करतो, नंतर मग बघू, करतो जरा स्पेस. आला बीच आला. पूर्ण kasheli बीचवर आठ ते दहा दुकान आहेत, त्यातला फक्त हा एकच दुकान चालू होता, अगदी बीचच्या जवळच आहे. उन्हामुळे सर्व मेंबर्स ग्रुपचे कंटाळलेत, अर्धी जण अजून आलीच नाहीत. हा बघा एकदम बीच जवळच बसलोय आणि हा तो पॉइंट आहे. भेलची मागणी वाढली म्हणून अक्षदा डायरेक्ट भेल बनवायला सुरुवात केली अक्षदाने. अक्षदा इकडे बघ जरा.
पाहिजे असेल तर ऑर्डर घेऊ शकता.
हा
टाकू बिकू नको.
आत्ता बघा सगळा क्लिअर व्ह्यू दिसतोय आणि अर्धी मंडळी आमची गेले पण फोटो काढायला. फोटोशूट महत्वाचा आहे. kasheli बीचवरनं आता आमची नेक्स्ट डेस्टिनेशन गाडीत गेल्यावर ठरवू कुठली आहे. सर्व कंटाळलीत उन्हात.
नाही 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 नाही.
Five hours later.
Kasheli beach नंतर आम्ही बरीच प्लॅन केली होती की या इकडे जायचं तिकडे जायचं, पण फॅमिलीसोबत असलो तर पहिलं तर व्लॉग बनवायला अजिबात टाईम भेटत नाही, खूप धावपळ होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता इकडे रत्नागिरीमध्ये कोकणातले रस्ते जरा छोटे आहेत आणि आम्ही पस्तीस सीटर बस घेऊन आलो होतो, त्याच्यामुळे पूर्णगड आणि आरेवारे बीच, भाटे बीच असे दोन तीन ठिकाण आहेत तिथे मोठी बस जात नाही, वीस सीटर बस किंवा कारच जातात. तर आम्हाला तिथे जायला भेटलं नाही आणि एवढी धावपळ होती की मला मध्ये व्लॉग करायला सुद्धा भेटला नाही. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट गणपतीपुळ्याला आलो आणि आता गणपतीपुळ्याचा व्लॉग करू. आता इथे मस्त फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता संध्याकाळी चाललो आहे दर्शन घ्यायला. हे हात सोडू नका.
तुला पाळणा बघ इथे चाललं.
<laughs> चालत चालत आम्ही आता श्री गणेश मंदिराच्या इथं चाललो आहे. संध्याकाळ होत चाललं आहे आणि सनसेट तर मला वाटतं ऑलरेडी झाला आहे, पण तिथे जाऊन बघूया. नदीच्या का समुद्राच्या? दर्शन वगैरे घेऊन झालं आणि आता मी प्रदक्षिणेला सुरुवात केलं आहे. एक किलोमीटरचा अंतर आहे प्रदक्षिणेचा. तर आता मी ब्लॉग संपवतो, भेटू आपल्या पुढल्या ब्लॉगमध्ये.